हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांना माझा नमस्कार. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापनची तयारी चालली बघा. पूजा वगैरे मांडून पुस्तक वाचून वगैरे घेतलं. सकाळचंच आवरून घेतलं होतं. सकाळी तरी म्हणजे 11 वाजल्या होत्या सगळं आवरेपर्यंत. अगोदर देवपूजा वगैरे करून घेतली आणि नंतर पूजा मांडून पुस्तक वाचून घेतलं, कारण उद्यापनाला दुपारपासूनच सुरुवात करणार होतो. 2-2:30चा असं टाईम ठेवलं होतं. मग अगोदर माझ्या इथे यायला सांगितलं होतं, कारण माझं घर थोडंसं लांब पडतं, त्याच्यामुळं. मग मी खिचडी बनवली होती. म्हणलं म्हणजे खिचडी फराळ करायचाच टाईम झालेला आहे, त्यामुळं मग खिचडी बनवून घेतली होती. आणि काय करतो इथं थोड्याशाच, म्हणजे आम्ही एक 10-11 जण आहोत फॅमिली, पण त्यातल्या 4-5 जणी फ्रेंड आमच्या गावी गेल्या होत्या, त्याच्यामुळं मग 5 होत्या. मग एक टाईम सांगून असं येतेच सगळे. मग खिचडी आणि चिप्स, बनानाची चिप्स दिली होती. मुलं पण होती, बाकी मुलं बाहेर थांबली होती, कारण त्यांना कॅमेऱ्यात यायचं नव्हतं. थोडी मोठी आहे ते, त्यांना कम्फर्टेबल नव्हतं वाटत. पण फ्रेंड्स माझ्या म्हटल्या चालते व्हिडिओमध्ये आलं तरी काही प्रॉब्लेम नाही म्हटल्यानंतर कृष्णा हा चिप्सची प्लेट सगळ्यांना दिली की हा प्लेट घेऊनच बसला होता. त्याला चिप्स खूप आवडते, पण जास्त देत नाही, कधी तरच असं देते. फराळ करून झालं, अगोदर फराळ करून घेतला आणि नंतर मग ओटी ती भरून घेतली. कॅमेरा कसं मुलं इकडे तिकडे करतो, त्यामुळं मी लावला नव्हता त्याच्यामध्ये ट्रायपॉडमध्ये, मुलींच्या हातात दिलता, पण त्यांना काही व्हिडिओ हे करायला नाही जमलं व्यवस्थित, त्यामुळे तिथं काही शूट केलं नाही. पुस्तक आणि केळ असं मी ओटीत घातलं होतं. पुस्तक पण इथं भेटत नाहीत, <coughs> गावाकडूनच आणलेली होती. ज्यावेळी म्हणजे त्यावेळी ह्याच्यात कोण आलं असेल तर आणतो, नाहीतर मग केळी आणि खाऊचं पान असंच देतो. इथून झालं की परत रिक्षा पकडून मग दुसऱ्या ताईंच्या घरी गेलो. तिथे त्यांनी शाबूची खीर आणि उपवासाचं तळलेलं होतं ते घेतलं. आणि तिथून दुसऱ्या ताईंचं घर जवळ होतं म्हणल्यानंतर असं मधल्या शॉर्टकटनं चालत निघालो होतो. आज आभाळ आलेलं होतं भरपूर, असं पावसाचं वातावरण होतं. आणि त्या दिवशी संध्याकाळी गुरुवारी म्हणजे असा मोठा असा पाऊस पण पडला, छान वाटत होतं. 4 वाजलेले होते आता.
छान व्ह्यू होता. त्या ताईंनी गजरे आणि कुंकवाची डबी असं ओटीत घातलेलं होतं. केळी, खाऊचं पान. नंतर दुसऱ्या फ्रेंडच्या तिथे घरी गेलो की त्यांनी मग कॉफी केली होती. ह्या ताईंनी ब्लाऊज पीस, केळी आणि खाऊचं पान असं ओटीत घातलं होतं. इथं मग नंतर मी हे केलं, मी शूट घेतलं थोडंसं. म्हणलं एक मुलींना कसं हातात दिलं की ते व्यवस्थित घ्यायला जमत नव्हतं त्यांना, म्हटलं आपणच घ्यावं थोडंसं. आणि ह्यावेळी कमीच होतो फ्रेंड, 4 फ्रेंड गावी आहेत त्याच्यामुळं. आणि दरवेळी काय करतो, मुलांना स्कूल असतं म्हटल्यानंतर सकाळचं घेतो, 11चं टाईम ठेवतो, त्यावेळी मग तोपर्यंत आवरून हे करतो. आता क्रिसमसची सुट्टी होती, ह्यावेळी सुट्टीत आलो होतो उद्यापन, त्याच्यामुळं मग दुपारनंतर करूया असं ठरलं. कारण सकाळचं पण सगळं आवरून स्वयंपाक, पूजा, वाचायचं पुस्तक हे सगळं आवरून होईपर्यंत थोडासा वेळ जातो. <coughs> मुलांना सुट्टी आहे म्हटल्यानंतर म्हणलं दुपारनंतर असं निवांत करूया. बायकांचं म्हटलं की कसं घरातलं आवरायचं, पूजेचं हे, परत जायचं म्हणलं की ते म्हणजे थोडीशी धावपळ होतेच. आणि इथं कसं होतं, असं लांब आहेत घरं भरपूर, त्याच्यामुळं वेळ थोडासा जास्तच जातो. आणि मुलांना घेऊन म्हटलं की मग मुलांचं खाऊन पिऊन इकडं आवरून होईपर्यंत थोडा आणखी जास्त वेळ जातो. ह्या ताईंनी ज्यूस केलेला होता. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं काही ना काही हे चालूच होतं. उपवास आहे असं सकाळपासून दुपारपर्यंत जाणवत होता, कारण त्या घाईत काही करून खायचं झालं नव्हतं. पण दुपारपासून नंतर संध्याकाळी काही संध्याकाळपर्यंत हे चालू होतं सर्व खायचं, त्याच्यामुळं नंतर काही असं उपवास आहे असं काही वाटलंच नव्हतं. आणि मुलांचं असं लक्ष होतं हे काय करतात ते बघायचं. हा दिदींचाच हा मुलगा आहे. आणि ह्या फ्रेंड सगळ्या आपल्या गावाकडच्याच आहेत, लेंगरं किंवा वाळूज, बलवडी ह्या साईडच्याच आहेत सगळे. आणि ह्या दिदी बाहेर असतात न्यूझीलंडला, ह्या आता आल्या होत्या. त्या काही हळदी कुंकवाला बाहेर आल्या नाहीत, कारण बराच वेळ 3-4 तास असं फिरायचं होतं आणि त्या प्रवास करून अगोदरच दमलेल्या होत्या, त्याच्यामुळं त्या काय आल्या नव्हत्या.
छान वाटतं असं, म्हणजे असं काही कार्यक्रम असले की एकत्र येतो सगळेजण. घर लांब असल्यामुळं म्हणजे अशा सारख्या काही गाठीभेटी होत नाहीत. आणि आता ह्यांना पण हळदी कुंकू हे घ्यायचं होतं, ह्या दोघांचं असं बघायचं चाललं होतं. कृष्णा त्याला ढकलून त्याला बसायचं होतं, कारण ते म्हणे गर्लला सगळ्या ठिकाणी गेले की सगळ्या दिदीला सगळे लावतात, देतात केळ, त्याला केळ खायचं होतं. म्हणजे मुलांना का नाही असं हे होतं, म्हणून तोच लगेच दिदी उठली की पाटावर बसला, पाया पडून झालं की केळ पाहिजे म्हणून बसला होता. केळ दिल्यानंतरच मग उठला. हा ह्या दिदींचाच मुलगा आहे, कृष्णाचा फ्रेंड आहे. कृष्णा बसला की मग नंतर लगेच तो पण बसला. मुलं लहान आहेत त्यांना म्हणजे समजत नाही, पण मुलींना करतात म्हणल्या त्यांना असं वाटतं आपल्याला पण ते करावं. आणि असे सगळे एकत्र आले की खेळतात भरपूर, त्यांचं हे चालू होतं, कारण अशी सारखी सारखी भेट होत नाहीत आपल्या मराठी लोकांची. मग मुलांना असं खेळायला छान वाटतं. मग अजून थोडा वेळ, अजून थोडा वेळ असं थांबा असं त्यांचं चालू असतं. पण काही कार्यक्रम असला की असं मग एकत्र येतो सगळेजण, जरी लांब असलो तरी पण कार्यक्रमावेळी. <coughs> कारण इकडे असं काही म्हणजे हे कार्यक्रम नसतात हळदी कुंकवाचे वगैरे, म्हणजे पूजा वगैरे घरात वगैरे असं काहीच नसतं इकडं इकडच्या लोकांचं. त्यामुळं मग हळदी कुंकवाला पण आपल्याच ह्यांच्या ठिकाणी जावं लागतं, मराठी फॅमिलीतच. त्यांचं खेळायचं मुलांचं हे काढ ते काढ. लास्ट मग ह्या ताईंच्या घरी गेलो होतो, इथं पण त्यांनी शाबूची खीर केलेली होती. काही ठिकाणी शूट घेतलं होतं, काही ठिकाणी नाही घ्यायला जमलं, घाई उशीर झाला होता घाईघाईत, आणि फोन पण हे व्हायला लागला होता. व्हिडिओ भरपूर झाले होते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट.